महायुतीचे खासदार श्रीरंग बारणे यांना मताधिक्य देणार, मनसैनिकांची ग्वाही. उलवे येथे मनसेचा संवाद मेळावा उत्साहात संपन्न. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करण्यासाठी मनसैनिकही वाटा उचलणार असल्याची ग्वाही उलवे नोडमध्ये झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना उरण व पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या मनसे संवाद मेळाव्यात मनसैनिकांनी दिली आहे. यावेळी या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. त्यांनी मार्गदर्शन करताना महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना मताधिक्य मिळवून देण्यासाठी सज्ज राहावे, धनुष्यबाणाचे चिन्ह दाबून बारणे यांना लोकसभेत पाठवावे असं आवाहन केलंय. या मेळाव्याला मनसेचे जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर, जिल्हा सचिव केसरीनाथ पाटील, अतुल चव्हाण, अविनाश पडवळ, जिल्हा उपाध्यक्ष दीपक कांबळी, प्रवीण दळवी, शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रथमेश सोमन, महिला सेनेच्या जिल्हाध्यक्ष आदिती सोनार, उरण तालुकाध्यक्ष सत्यवान भगत, पनवेल तालुकाध्यक्ष रामदास पाटील, महानगर प्रमुख योगेश चिले, महिला सेनेच्या जिल्हा उपाध्यक्षा वर्षा पाचभाई, उरण तालुकाध्यक्ष कविता म्हात्रे यांच्यासह शेकडो मनसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, रायगड.